ही कविता आहे ती डावं उजवं. <laughs> आजकाल आता आपण जी परिस्थिती पाहतो आहे ती हसू येतच की आपल्याला, म्हणजे थोडा जरी विचार करणारे लोक असतील तर आपल्याला हसू येतं. आपल्याला डावा हात असतो, उजवा हात असतो, पण डावा विचार काय आणि उजवा विचार काय हे समजण्याचं एक वय येतं आणि आपल्याला कळू लागतं की डावा उजव्यामध्ये गेला, उजवा डाव्यामध्ये गेला. ही सगळी जी राजकीय वैचारिक जी सरमिसळ झालेली आहे ती फार गंमतशीर आहे आणि हतबलपणे आपण पाहण्याशिवाय, पाहत बसण्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. आणि वर्षाताईंना सुद्धा तसंच वाटलं असावं. समाजातली ही विसंगती जी आहे ती, आणि त्याच्याचबरोबर शास्त्रीय दृष्टिकोन ठेवून सुद्धा की डाव्या, खरं तर डावा मेंदू हा व्यावहारिक गोष्टी आणि उजवा मेंदू हा क्रिएटिव्ह गोष्टी बघतो असं आपण वाचलेलं आहे. तर या डाव्या उजव्या विचारांचा, डाव्या उजव्या मेंदूचा असा संबंध जोडून एक अतिशय मार्मिक टिप्पणी करणारी, समाजावर टिप्पणी करणारी कविता वर्षाताईंनी लिहिलेली आहे, डावं उजवं. डावं उजवं, कवयित्री वर्षा पवार-तावडे. मला भीती वाटते डाव्यांमधल्या जहाल डाव्यांची आणि उजव्यांमधल्या कर्मठ उजव्यांची. मला भीती वाटते, मला भीती वाटते डाव्यांमधल्या जहाल डाव्यांची आणि उजव्यांमधल्या कर्मठ उजव्यांची. एकाला द्रोहाची नशा असते तर दुसऱ्याची परंपरेचीच भाषा असते. त्यांचं डावं उजवं सगळं खूप भाबडं असतं. त्यांचं डावं उजवं सगळंच खूप भाबडं असतं. संवादांचं त्यांना नेहमीच वावडं असतं. मला भेटले आहेत डाव्यातले उजवे आणि उजव्यातले डावेही. मी पाहिले आहेत डाव्यांना उजवीकडे वळताना आणि उजव्यांना डावीकडे झुकताना. मी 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 शिकले आहे, मी शिकले आहे डाव्यांचा उजवा मेंदू असतो कल्पक. मी शिकले आहे डाव्यांचा उजवा मेंदू असतो कल्पक आणि उजव्यांचा डावा मेंदू असतो तल्लख. मानवी शरीर रचनेत सुद्धा डावं उजवं असतं खूप पूरक. मी वाट पाहते आहे, मी वाट पाहते आहे त्या दिवसाची जेव्हा डाव्यांकडून गौरवला जाईल ध्वजप्रणाम आणि उजव्यांकडूनही स्वीकारला जाईल सलाम.
मला आवडतात माणुसकी स्वीकारलेली माणसं, मला आवडतात माणुसकी स्वीकारलेली माणसं आवडतात, मला आवडतात.